हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीक असाल. तर आज मी जो 10 मार्चला शिफ्ट 1 शिफ्ट 2मध्ये जो टॉपिकवर कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारण्यात येत आहेत ते तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. चला बघूया कोणते टॉपिकवर प्रश्न विचारण्यात येत आहेत. तर चला, समासवर 3 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत 10 मार्चला. प्रयोगवर 3 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. समानार्थीवर 2 प्रश्न, विरुद्धार्थीवर 2 प्रश्न. तर बघा, हे अलंकारवर सुद्धा 2 प्रश्न विचारण्यात आले, वाक्यप्रचार 2 प्रश्न, मनीवर 2 प्रश्न आणि पॅसेजसुद्धा विचारण्यात येत आहे. मराठीच्या तो इझी आहे म्हणत आहेत. आणि ध्वनिदर्शक शब्द विचारण्यात आले आहे, लेखक व टोपण नाव विचारण्यात आले आहे, उतारावर 5 प्रश्न आहे. तर विरुद्धार्थी शब्द कोणते आहेत? तर चपराई आणि झुंजार हे शब्द विचारण्यात आलेले आहेत. आणि GKमध्ये तुम्हाला मी शेअर करत आहे बघा. GKमध्ये अर्जुन पुरस्कार 2023-24च्या विचारण्यात आला आहे, कलम विचारण्यात आला आहे, खो खो क्रीडा 2023च्या, 2011ची लोकसंख्या विचारण्यात आली आहे, योजना विचारण्यात आली आहे, व्यक्तिविशेष विचारण्यात आली आहे आणि चालू घडामोडी 2023 आणि 24 चालू घडामोडी विचारण्यात आलेली आहे. अँटोनिम्स इंग्लिशमध्ये टॉपिक बघा, अँटोनिम्सवर 3, सिनोनिम्सवर 3, फिल इन the ब्लँक्सवर क्वेश्चन विचारण्यात आले आहे, parajumble, proverb, idiom, phrases, paragraph आणि आर्टिकल आणि पॅसेज, ते पॅसेजसुद्धा विचारण्यात आलेला आहे. हे इंग्लिशचे टॉपिक झालेले आहेत. तर बघा, मॅथ्सवर सरासरी, समीकरणे, गुणोत्तर, प्रमाण, मिश्रणे, बोडमास, नफा तोटा आणि सरळ व्याज इतके मॅथ्सवर विचारण्यात आलेले आहे टॉपिक. आणि चक्रव्याज हा सुद्धा टॉपिक विचारण्यात आलेला आहे. काडकाम याच्यावर सुद्धा विचारण्यात आलेला आहे. तर इतके आपल्याला टॉपिक करून जाणे गरजेचे आहे. मला थोडासा टॉपिक माहीत झाला की कोणते प्रश्न विचारण्यात आलेले आहेत GKचे. तर बहमनी साम्राज्य कधी संपुष्टात आलेले आहेत? सेकंड, शिवाजी महाराजाचा अभिषेक कोणत्या किल्ल्यावर झालेला आहे? 2028च्या उन्हाळी ऑलिम्पिक कोठे होणार आहेत? किती शेतकरी योजनाचे एकत्रीकरण शेतकरी योजना तयार केलेली आहे? ब्राह्मोत्तर चळवळ कोणी चालू केलेली आहे? प्रार्थना समाज कोणी स्थापन केलेला आहे? आणि योजनावर 2 आणि भंडारदरा कोणत्या नदीवर आहे? इतके टॉपिक वर हे असे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर हा मैत्रिणींनो, जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, असेच काहीतरी नवीन नवीन इन्फॉर्मेशन तुमच्यासमोर मी घेऊन येणार आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. चला बाय.